जय हिंद विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुम्हा सगळ्यांचं आपल्या यूट्यूब चॅनलवरती. तर बघा, आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघत आहोत पुणे जिल्ह्यामध्ये पुणे ग्रामीण पोलीस भरती निघालेली होती आणि त्याची लास्ट डेट होती 15 एप्रिल 2024. त्याबद्दलची जी मैदानी चाचणी आहे ती आता होणार होती, परंतु सतत सुरू असलेल्या पावसामुळे तिला वाढवण्यात आलं होतं, एक्सटेंड करण्यात आलं होतं आणि आता त्याबद्दलची नवीन अपडेट्स आलेली आहेत, त्याबद्दल आपण संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये बघत आहोत. तर व्हिडिओला सुरुवात करण्या अगोदर चॅनलवर कुणी नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, सोबतच बेल आयकनचं बटन प्रेस करा. बघा, पुणे ग्रामीण पोलीस भरती 2024, ठीक आहे. तर कशासाठी निघाल्या होत्या? एकूण जागा होत्या 496. त्यामध्ये कोणती कोणती पोस्ट होती तर पोलीस कॉन्स्टेबल शिपाई आणि पोलीस कॉन्स्टेबल शिपाई ड्रायव्हर अशा पोस्ट होत्या. आणि त्यासाठीची जी मैदानी चाचणी आहे ती आता नवीन अपडेटनुसार कधी होणार आहे? तर बघा, जॉब लोकेशन होतं पुणे, महाराष्ट्र. ऑनलाईन फॉर्म भरायचा होता आणि या ठिकाणी क्रायटेरिया दिला होता ओपन कॅटेगरीसाठी 18 ते 28 वर्षापर्यंत आणि रिझर्व्ह कॅटेगरीसाठी 18 ते 33 वर्षापर्यंत, ठीक आहे. तर बघा, संततधार पावसामुळे पुणे ग्रामीण पोलीस दलामध्ये आयोजित करण्यात आलेली मैदानी चाचणी स्थगित करण्यात आली होती, बरोबर आहे, पाऊस सुरू असल्यामुळे. नंतर मैदानी चाचणीचे सुधारित वेळापत्रक जाहीर करण्यात आले असून 29 जुलै ते 5 ऑगस्ट दरम्यान, बघा 29 जुलै ते 5 ऑगस्ट दरम्यान ही चाचणी होणार आहे. पुणे ग्रामीण जिल्हा पोलीस दलातील रिक्त असलेल्या पोलीस शिपाई पदाच्या 448 जागांसाठी भरती प्रक्रिया राबवण्यात आली आहे, ठीक आहे. त्यानंतर मैदानी चाचणी 9 ते 27 जुलै या कालावधीत घेण्यात येणार होती, ठीक आहे. जे जुनी मैदानी चाचणीचं वेळापत्रक होतं 9 ते 27 जुलै दरम्यान, परंतु पाऊस चालू असल्यामुळे आता ते 29 ते 5 ऑगस्टपर्यंत वाढवण्यात आलं आहे, म्हणजे 29 तारीखपासून घेण्यात येणार आहे. मात्र संततधार पावसामुळे मैदानी चाचणी स्थगित करण्यात आली. ग्रामीण पोलिसांनी मैदानी चाचणीचे सुधारित वेळापत्रक जाहीर करण्यात आले आहे. सुधारित वेळापत्रकानुसार उमेदवारांनी आपल्याला महा IT विभाग मुंबई यांच्याकडून देण्यात आलेल्या पूर्वीच्या तारखेचे प्रवेशपत्र घेऊन मैदानी चाचणीसाठी नव्याने देण्यात आलेल्या तारखेस सकाळी 5 वाजता हजर राहावे. बघा, म्हणजे तुम्ही जे हॉल तिकीट्स काढलं असेल मैदानी चाचणीचं, तेच तुम्हाला प्रवेशपत्र घेऊन सकाळी 5 वाजता जायचं आहे 29 तारीखपासून, ठीक आहे. असे आवाहन पुणे ग्रामीण पोलीस अधीक्षक पंकज देशमुख यांनी केले.
ओके, तर बघा, पुणे ग्रामीण पोलीस भरती टाईम टेबल आहे, वेळापत्रक आहे. पूर्वीची तारीख आणि नवीन तारीख दिली आहे. पूर्वीची तारीख होती 9 आणि 10 जुलै. ठीक आहे, 9 आणि 10 जुलै. नवीन तारीख आहे 29 जुलै. नंतर 11 जुलै होती, ती झाली आहे 30 जुलैला. 12 जुलैची तारीख झाली 31 जुलै. 13 जुलैची तारीख झाली 1 ऑगस्ट. ठीक आहे, नंतर 15 ऑगस्ट, सॉरी, 15 जुलैची तारीख झाली 2 ऑगस्ट आणि 25 जुलैची तारीख झाली 5 ऑगस्ट. म्हणजे 29 ते 5 ऑगस्टपर्यंत आता तुमची मैदानी चाचणी होणार आहे. त्याबद्दल तुम्हाला अपडेट्स आलं असेल तुमच्या मोबाईलवर. जे तुम्ही हॉल तिकीट्स काढली होती तेच हॉल तिकीट या ठिकाणी घेऊन जायचे आहे तुम्हाला. ओके, तर अशा पद्धतीचं अपडेट्स आहे आणि सगळ्यांना मैदानी चाचणीसाठी हार्दिक शुभेच्छा.